विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व राजकीय यश मिळवून देणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला कात्री लावण्याची तयारी एकीकडे सुरू असताना दुसरीकडे या योजनेचा प्रचार आणि प्रसिद्धीसाठी आणखीन तीन कोटी उपलब्ध करून देण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतला आहे. योजनेची सोशल आणि डिजिटल माध्यमात प्रसिद्धी करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे आणि या संदर्भात माहिती आणि जनसंपर्क विभागाने तयार केलेल्या माध्यम योजनेला मंजुरी दिली असून महिला व बालविकास विभागाने बुधवारी याबाबतचा शासन निर्णय जारी केला. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्याने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारने आपल्या अतिरिक्त अंदाजपत्रकात महिलांना दीड हजार रुपये देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली. या योजनेसाठी वार्षिक अडीच लाख उत्पन्न मर्यादा निश्चित करून पात्र महिलांचे ऑनलाईन अर्ज भरून घेण्यात आले. त्यानंतर जुलै दोन हजार चोवीसपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपयांची रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली. विधानसभा निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारने नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत एकूण पाच हप्ते लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केले. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सरकारने लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी दोनशे कोटींच्या माध्यम आराखड्यास मान्यता दिली होती. त्यानुसार आता योजनेचा सोशल आणि डिजिटल माध्यमात प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रत्येकी दीड कोटी खर्च केला जाणार आहे. या खर्चाला महिला आणि बालविकास विभागाने मान्यता दिली आहे. पुन्हा सत्तेत आल्यानंतर महायुती सरकारला लाडकी बहीण योजनेवर होणारा खर्च परवडत नसल्याचं दिसून येत आहे आणि त्यातच महायुतीने विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींच्या ओवाळणीत सहाशे रुपयांनी वाढ करून दोन हजार शंभर रुपये देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे महिला आणि बालविकास विभागाने लाडक्या बहिणींच्या अर्जांची छाननी सुरू करून अपात्र महिलांना योजनेतून बाहेर काढण्याचे ठरवले आहे. अशावेळी पुन्हा योजनेच्या प्रचार आणि प्रसिद्धीवर पुन्हा कोट्यवधी रुपयांचा खर्च कशासाठी असा सवाल केला जात आहे.